आणि त्यांचा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी आहे नऱ्हे या गावामध्ये. नऱ्हेमध्ये आपलं पूर्ण बेवारस आणि बेघर लोकांसाठी ही बिल्डिंग आपण घेतलेली आहे. इथे खूप छान सोयी आम्ही प्रत्येकासाठी दिलेल्या आहे. प्रत्येकाला बाथरूम, बेड अटॅच असलेलं असं खूप छान इथे सगळं मॅनेज केलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांना इथे सांभाळलं जातं. आणि मी तुम्हाला पूर्ण बिल्डिंग पण दाखवते. पण आज खरं तर मी अशा एका व्यक्तीला तुम्हाला भेट घालून देते. त्यांचं नाव आहे शौकत तांबोळी आणि रोड रेल्वे खाली त्यांचे दोन्ही पाय गेले. तर त्यांचा ॲक्सिडेंट कसा काय झाला आपण नक्कीच ऐकूयात. नमस्कार.
नमस्कार मॅडम. बसा.
अशा प्रकारे ही रूम आम्ही त्यांना देतो. एका रूममध्ये दोन व्यक्ती असे असतात आणि इथे बाल्कनीज आहे, पण बाल्कनीज जास्त ओपन ठेवता येत नाही, कारण कसं थोडंसं मेंटली डिस्टर्ब किंवा बाकीच्या गोष्टींमुळे आपण ती रिस्क नाही घेऊ शकत.
हो हो हो.
आणि सायकेट्रिक सेंटर चालवतो तर पूर्ण बाल्कनीज क्लोज आणि खूप साऱ्या प्रिकॉशन्स घ्याव्या लागतात. इवन फॅनसुद्धा लावता येत नाही, जो वरचा सिलिंग फॅन असतो तो मग बऱ्याच वेळा आम्हाला वॉल फॅन लावावा लागतो. काही रूल रेग्युलेशन्स असतात की त्यांच्या जीवाला कोणताही धोका नाही झाला पाहिजे. तर अशा प्रकारे आता हे आपलं मेंटल हेल्थ केअर सेंटर आहे, पण त्यातल्या त्यात तांबोळी काका जे आहेत ते स्टेबल आहेत, खूप काही ॲग्रेसिव्ह किंवा असं नाही आहे.
अटक पेशंट. मी मेंटल डिस्टर्ब नाही आहे.
तर आपलं जे नऱ्यामध्ये मेंटल हेल्थ केअर सेंटर आहे तर तिथे आपलं मनोरुग्णांसाठी आपण हे सेंटर चालवतो. नऱ्यामध्ये आहे आणि खूप चांगल्या प्रकारे इथे treatment, counselling, group sessions, activities घेतल्या जातात. त्याच्यानंतर सायकॅट्रिक सेंटर चालवताना प्रिकॉशन्स गव्हर्मेंटच्या खूप साऱ्या असतात की रूममध्ये तुमच्या फॅन नाही पाहिजे, कारण थोडंसं मेंटली डिस्टर्ब असल्यामुळे आपण ह्या सगळ्या सुखसोयी देण्याचा प्रयत्न करतो आहे, पण खूप साऱ्या नाही देऊ शकत. आपण त्यांना कूलर म्हणा, ए सी म्हणा, ह्या गोष्टीसुद्धा यू देऊ शकतो, पण फॅन वगैरे नाही देऊ शकत. तर अशा प्रकारे रूम असते. एका रूममध्ये आम्ही दोन व्यक्ती ठेवतो आणि त्या रूममध्ये बाथरूम अटॅच वगैरे अशा प्रकारे. आता इथे बाल्कनी आहे, पण बाल्कनीचं कसं होतं, बाल्कनी ओपन नाही ठेवू शकत, कारण शेवटी ती एक रिस्क आहे. तर अशा प्रकारे सिंक, बाथरूम अशी छान आम्ही त्यांना सुविधा करून दिलेली आहे. तर मी आली आहे नऱ्हे या गावामध्ये. इथे आपलं Shantiban mental health care centre आहे, जिथे आपण पूर्ण बेवारस बेघर लोकांना सांभाळतो किंवा काही मेंबर असे पण आहेत की ज्यांचे पॅरेंट्स आहे आणि त्यांनी आपल्या सेंटरमध्ये ठेवलं आहे. तर मेंटल हेल्थ केअर सेंटर चालू करताना आपल्याला खूप साऱ्या गोष्टींचं नियोजन आणि काही रूल आउट असतात ते फॉलो करावे लागतात. तर त्याचप्रमाणे आता ही रूम आहे, या रूममध्ये आम्ही फॅन लावू शकत नाही, कारण बऱ्याच वेळा सायकेट्रिक पेशंटला रिस्क असते आणि गव्हर्मेंटच्या रूलप्रमाणे आपण सिलिंग फॅन इथे यूज नाही करू शकत. त्याचप्रमाणे बाल्कनी आहे, पण बाल्कनीचा यूज आम्ही करू शकत नाही, कारण रिस्क आहे प्रत्येक गोष्टीसाठी. आणि मनोरुग्ण म्हटलं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती की आपल्याला किती केअरफुली ह्यांना बघावं लागतं. त्याचप्रमाणे आता इथे बाथरूम आहे, त्याच्यानंतर टॉयलेट आहे, प्रत्येकाला दोन बेड, अशा प्रकारे आम्ही त्यांची छान सोय इथे केलेली आहे. आणि आत्ता इथे दोघंजण बसलेले आहेत, पण एका रूममध्ये एक दोन व्यक्ती असं असतं. तर अशा प्रकारे इथे आम्ही त्यांची छान सोय केली आहे. ही पूर्ण बिल्डिंग आहे आणि ह्या बिल्डिंगमध्ये जवळजवळ आत्ता तीस मेंबर आहे आणि पूर्ण पॅक बंद आहे की जेणेकरून ते बाहेर जाऊ शकू नये, कारण बऱ्याच वेळा मिसिंगच्या केसेस वगैरे होऊ शकतात, कारण हे डिमेन्शिया, अल्झायमर, स्मृतिभ्रंश असे वेगवेगळ्या प्रकारचे मेंबर असतात. त्यामुळे कधी जर गेट ओपन दिसलं, काही झालं तर ते निघून जाऊ शकतात. आणि निघून गेल्यानंतर आपण रोडवरची तर अवस्था बघतो, कुठे कचरापेटी कुठे पडलेले असतात, तर त्यामुळे ती रिस्क फार आहे. आम्ही खाली ॲक्टिव्हिटीज घेतो तेव्हा सगळ्यांना एकत्र घे केलं जातं. तर आज मी तुम्हाला अशाच एका व्यक्तीची ओळख करून देणार आहे. आपण शांतीबन मेंटल हेल्थ केअर सेंटर चालवतो, तर तिथे पण असे खूप सारे अनुभव वेगवेगळे आलेले असतात. तर आज माझ्यासोबत आहेत शौकत तांबोळी काका.
शौ शौकत बाबा
तर त्यांचा अनुभव मला तुमच्याशी शेअर करायला नक्की आवडेल, कारण हे आत्ता नाही म्हटलं तरी आपल्या संस्थेमध्ये दीड वर्ष राहत आहेत. त्यांचा मुलगा आहे, मुलानेच इथे ठेवला आहे आणि थोडंसं म्हणजे खूप नाही ॲग्रेसिव्ह, स्टेबल असतात तसे, पण थोडासा हट्टीपणा, बाकी गोष्टी मी तुम्हाला. तर आत्ता आपल्यासोबत आहेत शौकत तांबोळी काका आणि बऱ्याच दिवसांपासून संस्थेमध्ये राहत आहेत. त्यांचा मुलगा आहे, मुलगा आधेमध्ये भेटायला येत असतो, पण इथे ठेवण्याचं कारण त्यांचं दोन्ही पाय ट्रेनखाली गेले आणि ट्रेनखाली गेल्यानंतर तरीसुद्धा ते अगदी जिद्दीने, आणि असं नाही की ते पाय नाही आहेत मी बेडवरच राहणार, झोपून राहणार, मला काहीच करता येत नाही.
हो. नाही.
आत्ता स्टेप उतरणं आणि स्टेप चढणंसुद्धा करतायत, हो की नाही काका?
आम्ही हो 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 करतो ना.
जिना चढणं आणि जिना उतरणं पण करतायत ना?
हो
तर तुमच्या पायांची कंडिशन फक्त दाखवा मला.
हो.
फक्त ह्यांच्यातली जिद्द आणि चिकाटी दाखवायची आहे की बाबा आज दोन पाय नसून हा माणूस असं नाही की मी आराम करतोय आणि मला तुम्ही सगळं आयतं हातात आणून द्या जेवण वगैरे.
कधीच नाही. आयता आणि आरामशीर नकोच मला.
तर अशा प्रकारे त्यांच्या पायाची कंडिशन आहे. ऑपरेशन झाल्यानंतर डायरेक्टली त्यांना आपल्या इथे आणलं होतं आणि तसं ते ॲक्टिव्ह आहेत, पण थोडंसं काही फॅमिली इश्यूज किंवा बाकी गोष्टीसुद्धा असतील तर
मुलांना चिडल्यामुळं चिडल्यानंतर माणूस काही चिडणार नाही मॅम.
थोडंसं हायपर ॲक्टिव्हिटी काकांच्या आहेत, नाही आहेत.
आणि हायपर नाही मी, मेंटली डिस्टर्ब नाही मॅम. हां.
तर अशा प्रकारे ह्यांची कंडिशन आहे पायाची. आणि तरी पण ते स्वतःची कामं स्वतः करणं, बाथरूमला जाणं, सगळं स्वतःचं स्वतः करतात, आंघोळ स्वतःची स्वतः करतात. तर काका ॲक्सिडेंट कसं काय झालं तुमचा?
ॲक्च्युली मी ट्रक चालवतो, ट्रक ट्रक चालवतो, गोदरेज कंपनीमध्ये ट्रक चालवतो.
हां हां
तर ती ट्रक पा कंपनीमधून फक्त पा बाहेर पार्किंगमध्ये काढायची, ती लावायची ती, मग घरी जाऊन दुसऱ्या दिवशी मग बाहेर जायचं होतं, डिलिव्हरीसाठी जायचं होतं. पण झालं असं की लेट झालं होतं मला खूप.
बरं.
पुतण्याला भेटून हां, आणि पुन्हा लेट आल्यामुळं मी काय केलं, म्हणलं लेट झाले कारण की ड्युटी बदली आले, पेपर लफडं होईल, पेपरचं लफडं होईल, म्हणजे पेपर परत दुसरे बनवावं लागतील.
हां.
मी काय केलं, रॉंग साईड मारली, म्हणजे रॉंग साईडला उतरलो, अंबरनाथला उतरलो आणि रॉंग साईडला उतरून
एकच मिनटं. तर अशा प्रकारे आपण तांबोळी काकांना आज भेटलो आणि त्यांनी त्यांचा प्रवास सांगितला की थोड्याशा घाईमुळे आज त्यांचे दोन्ही पाय गमवावे लागले, पण तरी पण इथे शांतीबनमध्ये ते आता वर्ष झालं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे सगळेजण आम्ही त्यांची काळजी घेतो. आणि नाही म्हटलं तरी गुडघ्याच्या खाली काफपर्यंत त्यांचा पाय आहे, त्याच्यामुळे दोन्ही लेंथ डॉक्टरांनी ऑपरेशन करताना सेम हे केलेलं आहे.
एक हां एक फूट आहे गुडघे गुडघे हां.
आणि नाही म्हटलं तरी स्टेप चढणं उतरणं या कंडिशनमध्ये सुद्धा ते करतायत आणि खूप आश्चर्य वाटतंय की चांगल्या प्रकारे ती ते कॅरी करतायत. कारण आज आपण ठेच लागली तरी डोळ्यात पाणी आणतो किंवा आठ दिवस आराम करतो की नाही माझा पाय सुजलाय, दुखतोय, ह्यांनी काय केलं पाहिजे. त्यामुळे अतिघाई संकटात जाई आणि हे ही म्हण खरंच आहे. त्याच्यामुळे खरोखर कोणी रेल्वेने प्रवास करत असेल तर अशी कंडिशन आपण बघितली पाहिजे डोळ्यासमोर आणून आणि मग प्रवास केला पाहिजे. म्हणजे घातकी आहे आणि खूप घाई पण चुकीची आहे. कोणतंही इमर्जन्सी काम असो, काही असो, पण नाही घाई केली पाहिजे. तर काका प थोडंसं चालून दाखवतील कशा प्रकारे ते पूर्ण स्टेप चढणं उतरणं करत असतात. म्हणजे एका जागी थांबतात नाही असं नाही आहे, पण काही त्यांना कोणी घरातले आले, काही आलं भेटायला, तर ते स्टेपने चढणं उतरणं करतात. अशा प्रकारे का होईना थोडंसं ते चालण्याचा प्रयत्न करतायत गादीवरती.
मुलांनी असं हे केलं नाही, चालता येत नाही मला.
फक्त फरशीवर कसं गुडघे गुडघ्यांना जास्त त्रास होऊ शकतो किंवा गुडघ्यांना जखमा होऊ शकते, त्याच्यामुळे गुडघ्यांवरती ते जास्त प्रयत्न करत नाही.
माझ्या म्हणजे एवढं वेट होणं मुश्किल आहे, तरी मी पूर्ण कवर दिलं.
तरी पण फक्त त्या आत्ता जे इथे ठेवलं ना हे ब्लँकेटचे रोल्स आहेत, तर ते फक्त स्टेप चढताना उतरताना ते रोल पूर्ण बांधतात आणि मग त्या स्टेप चढतात उतरतात.
हां,
तर सिच्युएशन आहे आपण आत्ता बघितली की गुडघ्यांवरती ते गादीवरती चालू शकतात आणि इथून जर त्यांना थोडंसं सरपटत चालत जायचं असेल तर ते पूर्ण ब्लँकेट रोल करतात. तर तुम्ही ह्यांच्यासाठी काय सजेस्ट करू शकता नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की त्यांना आपण म्हणजे आजकाल आपण बघतो
नको नको, त्याची गरज नाही. साईन हॉस्पिटलमध्ये सर ऑलरेडी आहे. महालक्ष्मी मग त्यांनी सांगितलं तुम्हाला सर्टिफिकेट तर ऑलरेडी एटी पर्सेंट नाही, ऐका please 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 eighty eighty percent certificate माझा रेडी आहे.
तसं नसतं, आपण पायाला फूट
कुठे
ते नाही म्हणत मी, मी काय म्हणते पायाला आजकाल ते पूर्ण पायसारखं ते बेस मिळतो.
अपंगाचं ते कुठल्याही रोटरी क्लबला देऊन द्यायला बसलं अंबरनाथ पुण्यामध्ये पण आहेत ना.
हां, तर अशा प्र मी तेच सांगते सगळ्यांना, जर तुम्हाला काही मदत करता आली तांबोळी काकांसाठी तर अवश्य करा आणि आमच्या नरे या सेंटरला भेट द्या. Shantiban mental health care centre या नावाने आहे आणि तांबोळी काकांना जर कधी भेटायचं असेल तर नक्की आमच्या सेंटरला भेट द्या. तर मी पण प्रयत्न करणारच आहे की त्यांना आर्टिफिशियल फूट जर लावून त्यांना चालता आलं तर खूप छान होईल, कारण ऑलरेडी ते एज काही खूप जास्त नाही आहे आणि गुडघ्यांवरती ते बऱ्यापैकी चालत आहेत, पण खूप जास्त एक्झर्स एक्झर्शन असं नाही, रूममध्येच तिथले तिथे ते चालतं.
चालतं, येणारच, का नाही येणार. हां, कसं ओलं झालं, हो सर.
तर दोन मिनटं काका. तर आपण त्यांना आर्टिफिशियल फूट असं जर काही मदत करता आली तर नक्की करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कारण प्रत्येकाला मोटिवेट करणं आणि जर काही या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना काही मदत मिळत असेल तर ती माझ्यासाठी पण खूप मोठी गोष्ट आहे आणि एखाद्याचं आयुष्य आपल्यापेक्षा जास्त चांगलं फुलेल हे मला नक्कीच वाटतंय. परमेश्वराने सगळं पूर्ण शरीर दिलं आहे, पण छोट्याशा चुकीमुळे कुठे ना कुठे आपल्याला ते गमवावं लागतं. तर तांबोळी काकांची पण ही अशी कहाणी होती आणि जर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही मदत करता आली तर नक्की करा. म्हणून मी हा ब्लॉग केला आहे की तांबोळी काकांपर्यंत आपल्याला काय मदत करता येईल तुम्ही सजेस्ट करा, मला नक्की सांगा. धन्यवाद.